अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या
विजय. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी सध्या आता इंदोरा जरीपटका इथे आलेलो आहे, कारण की ते वंचित बहुजन आघाडीचा निवडणुकीसाठी आता लवकरच 15 तारीखला एक निवडणूक आहे. त्या संदर्भात एक खूप चांगलं असं रॅली चालू आहे, तर ते मी तुम्हाला दाखवत. आता लगेचच आपण लोकांनी यांच्याकडून थोडी थोडी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतो. तुम्ही कुठेही नका राहू, माझ्यासोबत राहा. आपण त्यांची थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, आता आपल्यासोबत कोमल पाटील हे आहेत. आता ह्या निवडणुकीसाठी उभ्या झालेल्या आहेत. आता आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया. मॅडम, आज तुम्ही सध्या उभे झालेले आहेत तुमच्या क्षेत्रामधून, थोडक्यात काय सांगाल या निवडणुकीबद्दल?
निवडणुकीबद्दल मी हेच सांगेन की हे जो आपल्याला एक संधी भेटली आहे, हे आपला निवडणूक आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे.
कारण की आपल्याला जो आहे आपली पुढची जे जनता आहे त्यांले आपला सपोर्ट पाहिजे आणि बहुत गरजेचं आहे. आपला वंचित बहुजन आघाडीलाच वोट करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपल्यासोबत आज निहाल पाटील आहे, त्यांच्या पत्नी आज उभ्या झालेल्या आहेत.
सगळ्यांना जय भीम. मी सांगताय की आपले समाजाचे खूप सारे मुद्दे आहे, तर सगळे मुद्दे जसं आता संविधानाचा राव, रोजगारचा राव, शिक्षणाचा राव, सगळे जे मुद्दे आहे ते फक्त वंचित बहुजन आघाडी हे वन साईड उचलते ना. ह्यावेळी टक्कर काँग्रेसनं भाजपा ह्या दोघांमनी वंचित बहुजन आघाडी तिसरी पार्टी आली आहे. तर मी सगळ्याला आवाहन करते की ह्यावेळी वोट फक्त बाबासाहेब आंबेडकरच्या रक्तालाच. जय भीम.
राजगृहावरून मीराताई आंबेडकरांनी आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि भीमराव आंबेडकर साहेबांनी सर्व आंबेडकरी जनतेला अनुरोध केला आहे. आपला साथ, आपला विकास आणि एक संधी आंबेडकर घराण्याला.
आंबेडकर घराण्याला येऊ द्या तुम्ही.
नीलिमाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोमलताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे नीलिमाताई आगे बढ़ो. अरे वारे सिलेंडर, अरे.